नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. सात जानेवारीपासून तुळजाभवानी देवीचा शाकंभरी नवरात्र महोत्सव. तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरामध्ये शाकंभरी नवरात्र महोत्सव याचं विशेष महत्त्व आहे. हा शाकंभरी महोत्सव सात जानेवारीपासून सुरू होतोय. तत्पूर्वी तुळजाभवानी देवीची मंचकी निद्रा एकतीस डिसेंबरपासून सुरू आहे. Tuljabhavani mandir संस्थांच्या वतीनं या सर्व उत्सवाची तयारी जवळपास पूर्ण होत आली आहे. यालाच धाकटा दसरा असं देखील म्हटलं जातं. तुळजापूर इथं या शाकंभरी नवरात्र महोत्सवाचं खूप महत्त्व आहे. पौष शुद्ध एक शके एकोणीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबरपासून सुरुवात होईल. सायंकाळीच्या पंचामृत अभिषेक नंतर देवीची मंचिका निद्रेस प्रारंभ होईल. त्यानंतर पौष शुद्ध आठ शके एकोणीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे देवी सिंहासनावर विराजमान झाल्यानंतर अभिषेक व पूजा, दुपारी बारा वाजता गणेश विहार इथं घटस्थापना विधी संपन्न होतो. त्यानंतर ब्राह्मणास अनुनिष्ठाची वर्णी दिली जाते. बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी देवीची नित्योपचार पूजा, दुपारी रथ अलंकार महापूजा मांडली जाते व रात्री छबिना निघतो. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी देवीची नित्योपचार पूजा व दुपारी मुरली अलंकार महापूजा मानली जाते व रात्री छबिना निघतो. शुक्रवार दिनांक दहा रोजी सकाळी नित्योपचार पूजा व दुपारी शेषशाही अलंकार महापूजा मांडली जाते, रात्री छबिना निघतो. पौष शुद्ध बारासह तेरा शके एकोणीसशे शेहेचाळीस शनिवार दिनांक अकरा रोजी सकाळी सात वाजता जलयात्रा व दुपारी भवानी तलवार अलंकार महापूजा मांडली जाते व रात्री छबिना निघतो. रविवार दिनांक बारा जानेवारी सकाळी नित्योपचार पूजा व अग्निस्थापना, शतचंडी होम हवनास सुरुवात होते. दुपारी महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा मांडली जाते व रात्री छबिना निघतो. पौष शुद्ध पंधरा शके एकोणीसशे शेहेचाळीस सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा असल्यानं सकाळी देवीची नित्योपचार पूजा व दुपारी बारा वाजता पूर्णाहुती व घटोत्पादन आणि रात्री छबिना निघतो. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी देवीची नित्योपचार पूजा केली जाते व दुपारी अन्नदान व महाप्रसाद, रात्री छबिना निघतो. अशा प्रकारे शाकंभरी नवरात्र महोत्सव संपन्न होतो.